जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आज आपण बघणार आहोत होंडाकडून आलेला एक लाखाचा मिनी पॉवर टिलरचं specification. तर चला या व्हिडिओमध्ये आपण बघूया की होंडाने असा कुठला मिनी पॉवर टिलर काढला आहे की जो लाखभराच्या घरात येतो. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर ह्याचे जे इंजिन आहे ते डुएल एलिमेंट टाईपचं दिलेलं आहे आणि बोर स्ट्रोक आहे तो अडुसष्ट पंचेचाळीसचा आहे. कॉम्प्रेशन रेशिओ आठ पॉईंट पाचचा एकचा आहे आणि कुलिंग सिस्टममध्ये फोर्स एअर कुलिंग दिलेलं आहे. डिस्प्लेसमेंट एकशे त्रेसष्टचा दिलेला आहे. फ्युल टँक कॅपॅसिटी दोन पॉईंट चार लिटरची आहे. फ्युल टाईप आहे ते गॅसोलीन वापरतात त्याच्यात. त्याच्यानंतर इग्निशन सिस्टीममध्ये ट्रान्झिस्टराइज मॅग्नेटो इग्निशन दिलेलं आहे. याबद्दल जर का तुम्हाला कुठला डिटेल व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. या इग्निशन सिस्टमचा आपण व्हिडिओ नक्की बनवू. ट्रान्झिस्टराइज मॅग्नेटो इग्निशन काय आहे ते आपण नक्की व्हिडिओ बनवू, पण मला कमेंटमध्ये लिहा. ॲटलिस्ट शंभर कमेंट पाहिजे मला, तर मग मी याच्यावरती व्हिडिओ बनवेन. मॉडेल आहे जी एक्स एकशे साठ. नेट पॉवर असते याची थ्री पॉईंट सिक्स किलोवॉटची. स्पार्क प्लग आहे ना हा बी पी आर फाय ई एसचा दिलेला आहे. रिकॉईल सिस्टम दिलेली आहे स्टार्टिंगला. ड्राय वेट आहे याचं पंचावन्न किलोचं. नंतर याचं जे डायमेन्शन आहे, लांबी आहे ती तेराशे चाळीस एम एमची आहे, रुंदी आहे ती नऊशे एम एमची आहे आणि उंची आहे हँडलपर्यंत ती आहे एक हजार ऐंशी एम एमची. फोर स्ट्रोकचा टाईप दिलेला आहे. सिंगल सिलेंडर आहे. इन्क्लाइन आहे पंचवीस एम एमचा, पंचवीस डिग्रीचा. नेट टॉर्क आहे याचं दहा पॉईंट तीन न्यूटन मीटरचं आणि ह्याचं जे लुब्रिकेशन आहे ते स्प्लॅश लुब्रिकेशन दिलेलं आहे आणि इंजिन ऑइल कॅपॅसिटी याची झिरो पॉईंट फाय एट लिटरची आहे. हॉरिझॉन्टल टाईप आहे. बटरफ्लाय वॉल्व दिलेला आहे कार्बोरेटरमध्ये. कार्बोरेटर असल्यामुळे ह्याचं जे बिल्ड क्वालिटी आहे ही जबरदस्त असणार आहे असं मला वाटतंय. जर कोणी जर का हा जो मिनी ट्रॅक्टर आहे हा वापरला असेल तर नक्की आपल्या कमेंटमध्ये सांगा, ज्यांनी आपल्या भावांचं, आपल्या शेतकरी बांधवांचं नॉलेज वाढेल, माझं पण नॉलेज वाढेल. मॅ मेकॅनिझम फ्रॉम इंजिन ट्रान्समिशनमध्ये व्ही बेल्ट टाईप दिलेला आहे आणि बेल्ट टाईप टेन्शन दिलेलं आहे मेन क्लचला. क्लच जो आहे तो बेल्ट टेन्शन टाईपमध्ये दिलेला आहे. ट्रान्समिशनमध्ये दोन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गिअर दिलेला आहे. ट्रान्समिशन ऑइल कॅपॅसिटी आहे zero point five zero point five ते झिरो पॉईंट नाईन फाय लिटरची. आणि आता ह्याचं जे नाव आहे ते मी तुम्हाला सांगतो. हा आहे एफ जे फाय हंड्रेडचा model F Q six fifty आणि एफ जे फाय हंड्रेड असा या दोन होंडाचा जो पॉवर टिलर आहे हा इकडे अवेलेबल आहे. आणि याचा जो दोन इयरची वॉरंटी दिलेली आहे. त्याच्यानंतर available no cost E M I आहे. Three six nine months credit period on checkout. आणि त्यानंतर डोर स्टेप डिलेवरी आहे, म्हणजे तुमच्या घरा घरपोच केलं जाऊ शकतो हा ही जी मशीन आहे ती.
त्याच्यानंतर अजून काय बघूया याचं काय आपल्याला मिळतंय का. हा, जर का याचं तुम्हाला हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक लाखाच्या आसपासची प्राईज मिळणार आहे. आणि याचं जिल्ह्यामध्ये प्रत्येकचं तुम्हाला जर का वर्कशॉप पाहिजे असेल तर तुम्ही होंडाची जी वेबसाईट आहे इंडियाची, Honda India power tiller, Honda India power dot com याच्यावरती जावा आणि इकडे जाऊन ना कॉन्टॅक्ट असमध्ये जावा. कॉन्टॅक्ट असमध्ये गेलात ना तुम्ही तर तुम्हाला इकडे मिळणार की कॉन्टॅक्ट नंबर मिळेल तुम्हाला आणि त्याच्यावरती तुम्हाला कॉल करायचा आहे हेड ऑफिसला कुठे येते आणि तिकडे मग तुम्हाला ते सांगतील की तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला कुठे येऊन व्हिजिट द्यायची आहे ती. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आजसाठी एवढंच. धन्यवाद.